मित्रांनो, एखाद्याचं घर खाली करायचं असेल किंवा भाडेकरूला घरातून बाहेर काढायचं असेल तर काय पद्धत असते? 2-3 गुंड अर्धांड लोक त्या घरामध्ये घुसतात, मग सामान इकडं तिकडं फेकून देतात, मग आरडाओरड होती आणि अशा प्रकारे ते घर खाली केलं जातं. पण एकेकाळी Mumbai मध्ये घर खाली करायची पद्धतच वेगळी होती. जे घर खाली करायचे त्या घरापुढे सोन्यानं मढवलेली एक काठी ठेवली जायची. मग घरातले लोक बघायचे ती काठी. ती काठी बघून ते लोक इतके घाबरून जायचे की स्वतःच घर खाली करायचे. ती काठी कोणाची होती जाणून घ्यायचंय? चला मग व्हिडिओ बघायला. मित्रांनो, ती काठी अशा एका व्यक्तीची होती. त्या व्यक्तीवर एकदा एका बाईने केस केली होती की ह्यांनी माझं घर खाली करून घेतलं. त्या केसमुळं हा व्यक्ती कोर्टात आला. तिथे एका महिला वकिलाने त्याला नाव विचारलं, तुझं नाव काय? तेव्हा त्यांनी सांगितलं, ये कैसी वकील है जो करीम लाला को नहीं जानती. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय टाक संवाद या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा मनापासून तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज करीम लालाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. गेल्या दोन व्हिडिओमध्ये आपण Mumbai तल्या प्रसिद्ध त्रिकुटांपैकी म्हणजे तीन underworld च्या डॉनपैकी दोघांची माहिती जाणून घेतली, वरदराजन मुदलियार आणि haji mastan. आता आपल्याला करीम लाला यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची. असं म्हणतात की Mumbai तला पहिला डॉन म्हणजे haji mastan. पण haji mastan स्वतः म्हणतात करीम लाला का रुतबा ही कुछ और है, करीम लालाच Mumbai तला पहिला डॉन आहे असं स्वतः haji mastan सांगतात. करीम लाला यांचा जन्म अफगाणिस्तानमधील कुनार या प्रांतातील शेगल या जवळील समलम या गावात झाला. 1911ला जन्मलेल्या करीम लाला यांचं पूर्ण नाव अब्दुल करीम शेख खान असं होतं. करीम लाला हे अफगाणी पास्तून होते. 1920च्या दशकामध्ये त्यांचे कुटुंब कुनार या अफगाणिस्तानमधल्या भागातून Mumbai मध्ये स्थलांतरित झाले. दक्षिण Mumbai येथील भिंडी बाजार येथील गजबजलेल्या ठिकाणी दाट लोकवस्तीमध्ये ते राहायचे. सुरुवातीला Mumbai तील गोदीमध्ये ते हमाल म्हणून काम करायचे. नंतर तो त्यांच्या जातीच्या म्हणजे पस्तून, म्हणजे भारतात त्यांना पठाण म्हणतात, त्यांच्यामध्ये जाऊ लागला, त्यांच्यासोबत राहू लागला. नंतर त्याने गुजराती मारवाडी सावकार, जमीनदार आणि व्यावसायिकांसाठी बेकायदेशीर वसुली एजंट म्हणून काम करायला सुरुवात केली. हे सावकार आणि जमीनदार त्या काळी अशा मोठमोठ्या पठाणांना कामावर ठेवायचे. त्यांची बलदंड शरीरयष्टी आणि धमकावणारी वृत्ती त्यांना कामी यायची. या वृत्तीमुळे कर्जदाराकडून पैसे वापस घेणं खूप सोपं झालं, वसुली करणं सोपं झालं. आणि साऊथ बॉम्बेमध्ये खूप किमती वाढायला लागल्या होत्या. अशा वाढत्या किमतीमध्ये काही काही महत्त्वाच्या प्रॉपर्टीमधून जे भाडेकरू राहायचे त्यांना बाहेर काढणं पण सोपं गेलं. हा करीम लाला आता भयानक अशा पठाण गँगचा लीडर होता. त्या काळात भेंडी बाजार, नागपाडा आणि मोहम्मद अली रोड या ठिकाणी त्याचा वचपा, त्याचा दरारा खूप वाढला होता. मग हळूहळू या करीम लालाची गँग एकदम सक्रिय झाली आणि त्यांनी सगळेच व्यवसाय करायला सुरुवात केली. जे जे बेकायदेशीर व्यवसाय तुम्हाला आठवतील ते सगळे बेकायदेशीर व्यवसायांनी केले. बेकायदेशीर जुगार, सट्टा, बेकायदेशीर दारू, हप्ता वसुली, अपहरण, बेकायदेशीर जमीन रिकामी करणे, त्यानंतर बेकायदेशीर चलन म्हणजे खोट्या नोटासुद्धा ते लोक छापायचे. त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट किलिंग पण त्यांनी सुरू केलं. एकही गुन्हेगारीमधला धंदा त्यांनी सोडला नाही. Mumbai तला underworld चा डॉन, Mumbai तल्या mafia चा उगम, गॉडफादर अशी ओळख असणाऱ्या करीम लालाने 1950पासून 1958पर्यंत आपली सत्ता Mumbai मध्ये प्रस्थापित करण्यास सुरुवात केली. लोकांना दाखवायसाठी जर हा करीम लाला कॅरम क्लब चालवायचा, पण कॅरम क्लब हा तर एक मुखवटा होता. बेकायदेशीर जुगार, बेकायदेशीर हप्ता वसुली, बेकायदेशीर सावकारी आणि सट्टेबाजी पण त्या ठिकाणी व्हायची. करीम लालाचं साम्राज्य केवळ एवढंच नव्हतं, तो न्याय देणारा जनता दरबारसुद्धा चालवायचा. ज्यावेळी सामान्य लोकांना पोलीस दाद देत नव्हते, त्यांना तिकडे न्याय मिळत नव्हता, तेव्हा ते ह्या करीम लालाच्या दरबारामध्ये यायचे. ह्या करीम लालाचं नाव इतकं मोठं व्हायला लागलं होतं, पोलीस अधिकारी, पॉलिटिशियन आणि bollywood मधले मोठमोठे कलाकारसुद्धा या करीम लालाचे मित्र व्हायला लागले. दिलीप कुमारपासून amitabh bacchanपर्यंत बऱ्याच जणांशी त्याची चांगली ओळख होती. राजीव गांधी यांच्यासोबत असलेला त्यांचा संबंध हा सुद्धा एक चर्चेचा विषय होता. आणि मित्रांनो, त्यानंतर 1960पर्यंत गेल्या व्हिडिओत आपण ऐकत आलो आहे की Mumbai मध्ये underworld डॉनमध्ये जे त्रिकूट होते, वरदराजन मुदलियार, haji mastan आणि करीम लाला यांची सत्ता खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाली होती. या तिघांनी म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये Mumbai तला प्रत्येक भाग वाटून घेतला होता, प्रत्येक जबाबदारी वाटून दिली होती. त्यामुळे ह्यांच्यामध्ये इंटरनल वॉर आणि आपसात लढाई कधीच झाली नाही. 1970च्या दशकानंतर या करीम लालाची तब्येत थोडी खालवायला लागली. मग त्याने काय केलं, या पठाण गँगचं नेतृत्व त्याचा पुतण्या समद खान याच्याकडे सोपवलं आणि त्यानंतर तो आपला व्यवसाय हॉटेलिंग आणि त्याचबरोबर ट्रान्सपोर्ट इकडे लक्ष द्यायला लागला. करीम लालाचे बेकायदेशीर व्यवसाय खूप होते, पण कायदेशीर आणि लीगल व्यवसायापैकी त्याच्या दोन हॉटेल्स होत्या. एका हॉटेल्सचं नाव होतं अल करीम हॉटेल आणि दुसऱ्या हॉटेलचं न्यू India हॉटेल. आणि न्यू India नावाची ट्रॅव्हल एजन्सी आणि बरोबरच पासपोर्ट एजन्सीसुद्धा त्याची होती. तो ह्या underworld जगतापासून दूर जरी असला तरी त्याचे दोन मित्र वरदराजन मुदलियार आणि haji mastan यांच्या संपर्कात तो असायचाच. त्याचबरोबर शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्या पण परिचयात तो नेहमी असायचा.
पुढे 1980मध्ये त्याचा पुतण्या समद खान आणि शब्बीर इब्राहिम कासकर आणि दाऊद इब्राहिम कासकर यांच्यामध्ये वाद होता. तो वाद मिटवायचा अयशस्वी प्रयत्नसुद्धा करीम लाला यांनी केला होता. समद खान आणि या दोघांमध्ये काय काय झालं हे पुढील काही व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचंच आहे. खूप इंटरेस्टिंग ते पुढचे व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे तुम्ही ही सिरीज नेहमी पाहत राहा. करीम लाला जेव्हा चालायचा ना तेव्हा रस्ता आपोआप मोकळा व्हायचा. करीम लाला जी गोष्ट बोलायचा तेच फरमान समजलं जायचं. त्याची शेरवानी, पॉलिश केलेले बूट, टोपी, त्यानंतर रत्नजडित काठी अतिशय रुबाबदार अशी दिसायची. त्याची स्टाईलच वेगळी होती. उसका रुतबा ही कुछ और था. बरं, हे जे त्रिकूट Mumbai मध्ये राज्य करायचं, वरदराजन मुदलियार, haji mastan आणि करीम लाला यांच्यामध्ये वाद कधीच झाले नाही. हे निर्णय इतके शांततेत घ्यायचे, एकदम विचार करून गोष्टी ठरवायचे आणि त्यांचा हा जो निर्णय असायचा तो नंतर वादळाच्या स्वरूपात बाहेर यायचा आणि वेगवेगळे मोठमोठे कामसुद्धा सहज व्हायचे. पण कधीच त्यांनी आपसात भांडणं केली नाही. पण त्यांच्या पुढच्या पिढीला ही गोष्ट जमली नाही. समद खान आणि हे कासकर बंधू यांना हे जमलं नाही. त्यांनी गँग वॉरला जास्त महत्त्व दिलं. मित्रांनो, या तिघांनी कधी गलिच्छ राजकारणामध्ये बोट घातलं नाही. त्यांचा दरारा तर होता, त्यांचा जरब होता, पण हा जरब फुकट नव्हता. हा जरब असल्यामुळे, त्यांचा टेरर त्या भागात असल्यामुळे सगळे राजकारणी लोक, bollywood मधले लोक, बरेचसे पोलीस अधिकारीसुद्धा त्यांच्याशी मैत्री करून राहायचे, टिकवून राहायचे. त्यांचे दुश्मन नव्हते होत. राजीव गांधी, इंदिरा गांधी, संजीव गांधी, बाळासाहेब ठाकरे, जयप्रकाश नारायण, त्यानंतर amitabh bacchan, दिलीप कुमार, फिरोज खान, राज कपूर यासारखे राजकारणी मंडळी, bollywood मधले मंडळी सगळेजण त्यांच्याशी मैत्री ठेवून असायचे. हे त्रिकूट म्हणजे रॉयल डॉन होते. त्यांनी कधी त्यांची स्टाईल गमावली नाही, कधी त्यांची सत्ता गमावली नाही. ते डिसेन्सीमध्ये राहायचे. पण पुढे दाऊद इब्राहिमसारखे गुन्हेगार आले, ते गुन्हेगार बनूनच राहिले. bollywood त्यांच्याजवळ कधी येत नव्हता. bollywood चे लोक ह्यांच्यापासून पळू पळू चालले होते. जे की आपल्या ह्या तीन त्रिकुटांना bollywood मैत्रीपूर्ण संबंध ठेवायचे, त्यांच्याकडे यायचे, पण दाऊद इब्राहिमपासून बाकीच्या लोकांपासून हे लोक पळून का जायचे? त्याचे वेगळेच किस्से आहेत मित्रांनो. ते किस्से आपल्याला पुढच्या काही व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचे आहेत. ही सिरीज खूपच इंटरेस्टिंग आहे आणि खूप विलक्षण असा Mumbai चा इतिहास आपल्याला यातून जाणून घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही सगळे व्हिडिओ नक्की बघा. 2002 साली करीम लाला गेले, पण ते गेले कसे? आपल्या मित्रांप्रमाणेच. त्यांचा एन्काउंटर नाही झाला किंवा त्यांना कोणी मारलं नाही किंवा गँग वॉरमध्ये नाही मेले. एक नॅचरल डेथने ते मेले. 90 सालचे असताना त्यांच्या घरीच Mumbai ने आणि underworld ने त्यांना अखेरचा सलाम दिला. परंतु त्यांचं नाव underworld मध्ये सुवर्ण अक्षरात कोरलं गेलं. A stylish man of underworld म्हणून त्यांना ओळखलं जाऊ लागलं.
त्यांचं जीवन गुन्हेगारीमध्ये जरी गेलं असलं तरी त्याला एक वेगळी शैली होती, एक स्टाईल होती. त्यांनी underworld ला केवळ भय नाही दिलं तर एक कायदा दिला. पुढे मग underworld चे वेगवेगळे डॉन Mumbai ने बघितले आणि त्यांनी काय राडा घातला, काय धिंगाणा घातला, हे सगळं तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो. तेही आपल्याला पुढे बघायचंच आहे. पण या त्रिकुटाची, यांच्या स्टाईलची, यांचा ऑरा, यांची पद्धत, यांची लोकप्रियता ही कथा सांगणारी गाथा आज इथे संपत आहे. पण Mumbai च्या इतर गुन्हेगाराविषयी माहिती आपल्याला जाणूनच घ्यायची आहे. मित्रांनो, या त्रिकुटांनी आपला क्लास अजूनही जपला. अजूनही त्यांचं नाव एक स्टायलिश underworld डॉन म्हणूनच घेतलं जातं. पण मित्रांनो, आम्ही तुम्हाला हे जरी किस्से रंगवून सांगत असलो तरी हे केवळ एक करमणूक म्हणून आम्ही तुम्हाला सांगत आहोत. यातून तुम्ही कुठलीही प्रेरणा घेऊ नका. यातून तुम्ही शिकायचंच असेल तर एकच शिका की असं जीवन जगून तुमचं काही भलं होणार नाही. आयुष्यभर हे लोक टेन्शनमध्येच होते. धरारा यांच्याकडे कायम असायचा, पोलिसाचा असो किंवा कोणाचाही असो, पण underworld हे काही चांगलं नाहीच आहे. पण हे केवळ माहिती म्हणून आणि मनोरंजन म्हणून आम्ही तुम्हाला सांगत आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी संवादला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण आता आम्ही या underworld चा मागोवाच घेणार आहोत. underworld जगताशी आपण खूप जवळून मैत्री करणार आहोत. मैत्री करण्यापेक्षा आपल्याला जाणून घ्यायचं आहे की underworld मध्ये काय काय घडलेलं आहे. त्यामुळे तुम्ही अन्न, वस्त्र आणि गन्स हा कार्यक्रम नेहमी पाहत राहा. त्यासाठी संवादला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.